हा पूर्ण चौकोन पाहायला मिळतो ना, हा पूर्ण हा एका राणीचा एक महाल आहे, एका राणीचा. असं एका लाईनीमध्ये सहा महाल आहेत. कोणत्या महालात कोणती राणी राहत होती असं इतिहासामध्ये नोंद नाही, सर्व महाल सेम आहेत. पहिला हा दगडी चौथा राण्यांचा हॉल बेडरूम, पाठीमागे स्वयंपाकघर, एक खिडकी आणि डाव्या बाजूला टॉयलेटची रचना. म्हणजे त्या काळात सुद्धा स्वच्छतागृह वापरत होते. म्हणजे इंग्रज आपल्याकडे आले, आपलंच पाहून त्यांनी कॉपी केले. त्या काळात जे काय काय शोध लागलेले आहेत ते प्रत्येक स्पॉटवर सांगण्यात दाखवण्यात येते. आता आपण त्या काळातलं स्वच्छतागृह पाहूया. बोला छत्रपती श्री shivajimaharaj की जय. या बाबा इथे पुढे तू दिसेल बघ, म्हणजे अजून त्याचे आउटलेट चालू आहे. हे गडाची बॅक साईड, सगळं खराबपणे बॅक साईडने गडाच्या खाली ऑटोमॅटिक निघून जायचं बघ. म्हणजे हे सगळं पाहून इंग्रजांनी कॉपी केलेले आहे. आणि याच्यावर पण छत होती. हा त्रिकोण दिसतो वरती कोरीव काम बघा समोर बघा. कोकणामध्ये घराची पाठीमागे पडवी असते ना, पडवीवर छत होती. उतारत्या भागाने सगळं पावसाचं पाणी इकडे गडाच्या खाली ऑटोमॅटिक निघून जायचं. इथले लाकडं जाळलेले, फक्त डिझाईन राहिले. याच्यावर कल्पना करा की गडाचं वैभव कसं असेल. आणि इकडच्या बाजूला त्यांचं आंघोळ करण्याचं बाथरूम, आता असे अटॅच बाथरूम असतात, तर त्या काळात सुद्धा अटॅच बाथरूमची सुविधा होते बघा. त्या काळात ते आलो हा इतिहासामध्ये मेना दरवाजा. आणि असंच बघा पुढे एक उंच भिंतवाला पाहायला मिळतो पलीकडे बघा, तो आहे पालखी दरवाजा. पालखी म्हणजे राजांची राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची गडाच्या खालून पालखी आली. इथून आतमध्ये यायची, वाड्यातून पालखी राज दरबार सिंहासनात पालखी जायची. म्हणून हा इतिहासामध्ये पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर हा दगडी चौथरा पाहायला मिळतो, फाउंडेशन बघा समोरचं प्रत्येक महालासमोर आहे. त्या काळातल्या नोकरांना दास दासी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेकरता त्या काळात जे दासदासी नोकर होते त्यांची राहण्याची त्यांच्यावरती छोटी घरं होती. म्हणजेच त्या काळातले हे सर्वंट्स क्वार्टर्स. खालचा दगडी चौथरा पाहायला मिळतो. आता एवढ्या गडाचं वैभव तर त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल कल्पना करा. हे रेलिंगचे खाली काही चौकोनी तुटलेले वाडे दिसतात बघा, ते आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. राजांच्या काळात आठ मंत्री होते. आता आपण सर्वांनी स्वराज्य रक्षक संभाजी राजांची सिरियल पाहिली असेल, त्यामध्ये आठ मंत्री दाखवायचे. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निळकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित. त्या आठ मंत्र्यांच्या आठ राहण्याची निवासस्थानं, त्यांचं ऑफिस, सचिवालय नंतर पुढे आपल्याला दाखवण्यात येईल. या डोंगर रांगांच्या खालचा धुका पडलेला फॉरेस्टवाला भूभाग दिसतो जंगल बघा. या भूभागाला इतिहासामध्ये जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. इतिहासामध्ये ऐकून वाचून माहिती असेल. या जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातली ऊस सोडलेली सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती पडले. परंतु राजधानी रायगडाचे वैशिष्ट्य आहे कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग रायगडाला टच किंवा जॉईंट नाही. हा सेपरेट डोंगर आहे. म्हणून राजांनी तख्ताच राजधानीसाठी रायगडाची निवड केली. क्लायमेट चांगले असेल तर रायगडावरतून आठ गडकिल्ले दिसतात. राजगड, तोरणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, शिवथरगड, सोनगड, मानगड, लिंगाणा अशा आठ गडाचं क्लायमेट चांगलं असेल तर राजधानी रायगडावरतून दर्शन होतं. इथे समोर जाळीवाले तीन खड्डे तिकडे जायला सध्या बंद केले. हे आपल्या राजांच्या काळातले धान्यांचे कोठार आहेत. राजांनंतर सतराशे तेहतीस ला गडावर पेशवे आले. पेशव्याने याचा उपयोग कैदी ठेवायला केला.
सात दिवस गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की उत्तरे बाजूला टकमक टोक आहे, तिथून त्या गुन्हेगारांचा पोत्यात भरून कडेलोट करायचे. शिवकालीन धान्यांचे कोठारच आहेत. आपण सर्वांनी कोल्हापूरमध्ये पन्हाळा पाहिले असेल, तिथे तीन कोठार आहेत, त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांना अंबारखाना म्हणतात. आणि इकडे याला कोकणात कणकी किंवा त्या काळात ते पेबेत. पहिला बावीस फूट खोल आहे, दोन नंबर वीस, तीन नंबर पंधरा. त्या काळात वरतूनच लाकडे शिडीने उतरून धान्य काढले जायचं. आता आपण गडावचं मेन ठिकाण राजांचा वाडा सिंहासनाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. महाराज की जय. आता आपण सर्वजण गेट मध्ये बाहेर एंट्री केली, त्या भव्य गेटचं नाव नगारखाना. आताच मगाशी मी आपल्याला हिरकणीची कविता सांगितली, त्यावेळी ह्याच्यावर नगारे ढोल वाजले होते. मग गडाचा मेन दरवाजा पाही येताना लागतो, महादरवाजा ते बंद झालं. राजांच्या राजसभेचं मेन गेट नगारखाना. हा नगारखाना पाहूनच गेट ऑफ इंडिया म्हणून असे इतिहासकार, जाणकार, तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्या गेटवरती काय चित्र दिसते का सिंहाची हत्तीची बघा. उजव्या साईडला सिंहाने छोटे चार हत्ती पायाखाली दाबलेत बघा. एक हत्ती शेपटावरती आहे. सिंह म्हटले की छत्रपती शिवाजीराजे. ह्या त्या काळात बलाढ्य पाचशे होते, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बादशाही. शेपटावर हत्ती आहे तो औरंगाचे बादशाह, हत्तीसारखे बलाढ्य पाचशाही एक म्हणून राजांच्या अंगावर युद्ध करून आले तरी आपले राजे अशा प्रकारे त्यांना मारू शकत होते, असा चित्रामध्ये अर्थ उल्लेख केला. खालच्या कमालीला दोन कमलांचे शिंबॉल दिसते का दगडामध्ये कोरलेले, त्याला हिंदूंचं प्रतीक म्हटलं तर कोणत्या गड किल्ल्यांवर गेलात छोटे गेट असतात, त्यांच्यावरती असे कमलांचे शिंबॉल असतात. तर राजांच्या राजसभेचे मेन गेट नगारखाना, गडाचं मेन गेट पाही येताना लागतं, त्याचं नाव महादरवाजा. इथे समोर तिरंगा फ्लॅग असतो तोच. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी एक मेला. अभिमानाची गोष्ट म्हणजे जेवढा दिल्लीच्या लाल किल्ल्यात जेवढा मोठा तिरंगा तेवढा मोठा तिरंगा इथे असतो बघा. इथे ध्वज नायब तहसीलदारांच्या असे ध्वज इथे फडकावला जातो. आता मग गडाची पुढची बाजू होळीचा वेळा बाजारपेठेकडे पुढे जाऊया. तिथून शेवटला पुढे धुक्यामध्ये उंच डोंगर दिसतो लास्ट बघा, अंधुक शेवटला उंच टेकडी दिसते बघा, तो तोरणा किल्ला. महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी स्वराज्याचं पहिले तोरण बांधलं. तोरणा किल्ला पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यामध्ये होतो बघा. आता मग गडाची पुढची बाजू होळीच्या माळ्याकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.